काय चांगली गोष्ट आहे, विखे साहेब चांगलं काम करायले आणि मग समाजाच्या हिताचा जो मंत्री, आमदार, नेता विचार करल त्याचा मराठा समाज नक्की विचार करणार आहे. कारण आम्हाला काय पाहिजे, आमच्या लेकराच्या हिताचं आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी जो मंत्री मरमर करल त्याच्यासाठी मराठा समाज कायम उभा असणार आहे. विखे साहेब चांगलं काम करतायत, शिंदेसाहेब चांगलं काम करायला लागलेत, एकनाथ शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब पण चांगलं काम करायला. तर आम्हाला काय रोसवायची, नाराजी व्यक्त करायची गरजच नाही. आम्हाला धोका दिला की आम्ही सोडणार नाहीत, हे पण मात्र तेवढंच करायचं. पण ते आता चांगलं काम करायले. आता प्रशिक्षण कार्यशाळा गाव लेवलपासून, तालुका तहसीलपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत मराठवाड्यात घ्यायला लागले, कौतुकाची गोष्ट आहे. पण एक गोष्ट याबरोबर लक्षात असणं गरजेचं आहे की मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. सगळ्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. या स्वरूपाचं प्रयोजन त्यांनी करून सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले पाहिजेत आणि ते देतील ही आम्हाला नक्की आशा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काही कालावधी लागणार.
ठीक आहे ना, हरकत नाही ना. तुम्ही फक्त प्रोसिजर सुरू करा, आम्हाला शंका नाही आहे. तुम्ही 4-10 दिवस म्हणले, आम्हाला अडचण नाही त्या गोष्टीसाठी, कारण मराठवाडा प्रदेश मोठा आहे, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मोठा आहे. आता तुम्हाला गॅझेटच्या नोंदीप्रमाणे कारवाई करायची. हैदराबादचं गॅझेटियर सांगतंय मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आता आरक्षण द्यायचं आणि इथला सगळा मराठा हा कुणबी आहे. तर तुम्ही जी काय त्याचं नियोजन करता ते नियोजन करून घ्या आणि एकदा द्यायला लागले की सलग सुरू करा, पुन्हा मधी त्याचा स्टॉप नाही. गाव लेवलवर शिबिरं घ्या, अभियानं घ्या आणि गावात मराठी पूर्वी 100 होते त्याचे 1000 झाले, पटापट पटापट 1000 द्यायला सुरुवात करा. तालुक्यात पहिले 20,000 होते, आता 60-70 हजार झाले. पहिले 1 लाख कुणबी होते गॅझेटियरमध्ये, आता ते 1 लाखाचं 6-7 लाख झाले. म्हणजे तुम्ही असं सगळ्या मराठ्यांना पटापट देत राहा, व्यवस्थित नियोजन करा, काय हरकत नाही आहे ना. आम्हाला आमच्या समाजाचं भलं करायचं, कल्याण करायचं, त्यासाठी विखे साहेब प्रयत्न करायले तर समाज नक्कीच आभारी राहणार आहे त्यांचा आणि त्यांनी ते करावं. पण एकही मराठा सुटता कामा नये हे पण लक्षात विखे साहेबांनी ठेवावं. त्यांची विनंती आम्हाला मान्य आहे, पण त्यांनी हे लक्षात ठेवायचं की मराठवाड्यातला मराठा हा सगळा कुणबी आहे, एकही मराठा कुणबी प्रमाणपत्रापासून व्हॅलिडिटीपासून वंचित राहू नये.